नमस्ते, आज मी आली आहे पुण्याच्या मंडईमध्ये, कारण मला घ्यायचे होते मशरूम. म्हटलं आज घरी करावं मशरूम मसाला आणि जिरा राईस. मंडई फिरता फिरता शेवटी एका ठिकाणी मला दिसले ताजे ताजे मशरूम. ही आहे पुण्याची सर्वात मोठी मंडई. म्हटलं जाता जाता एक झलक तुम्हाला पण दाखवावी. फायनली माझे मशरूम घेऊन झाले, आता मी चालली घरी मशरूम मसाला बनवायला. चला तर मग मशरूम मसाला आणि जिरा राईस कसा बनवतात मी तुम्हाला सांगते. प्रथम आपण जिरा राईससाठी दिल्ली राईस लांब तांदूळ घेणार आहोत. जिरा राईससाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि जिरे. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपण गरम पाणी तापवायला ठेवलं आहे. एक कढई घेतली, कढईमध्ये टाकलं तूप. तूप तापलं की त्यामध्ये टाकायचे जिरे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण टाकणार आहोत आता गरम पाणी आणि मीठ. त्याला छान उकळी आली की एकीकडे स्वच्छ धुतलेला आपण लांब तांदूळ टाकणार आहोत आणि झाकण ठेवायचे. एकीकडे आपण जिरा राईसला तडका देण्यासाठी तयारी करूयात. म्हणजे आपल्याला लागणार आहे त्या उभ्या चिरलेल्या मिरच्या आणि सोललेला लसूण. लसूण छान बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कोथिंबीरही बारीक चिरून घ्यायची आहे. एकीकडे आपला जिरा राईस पण शिजून झालेला आहे, तर तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. म्हणजे एक कढई घ्यायची, कढईमध्ये परत टाकायचे तूप. तूप तापलं की त्यामध्ये टाकायचे जिरे, हिरवी मिरची आणि लसूण. ते छान परतून झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहे हा आपला शिजलेला जिरा राईस. छान मस्तपैकी सगळीकडनं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. छान खाल्लं वरनं भात हलवून घ्यायचा आहे आणि वरनं पेरायची कोथिंबीर. अशा पद्धतीने आपला जिरा राईस तयार. आता बनवूया मशरूम मसाला. त्यासाठी आपण स्वच्छ धुतलेले मशरूम अशा पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत. मशरूम मॅरिनेट करण्यासाठी लागणारा मसाला बघूया. धने जिरे पूड, लाल तिखट, हळद. आपल्याला लागणार आहे मीठ, किचन किंग मसाला, बिर्याणी पुलाव मसाला, दही आणि चिरलेली कोथिंबीर. आता आपण मशरूम मॅरिनेट करूया. त्यासाठी आपण एक एक चमचा हे सगळे मसाले टाकणार आहोत आणि छानपैकी मॅरिनेट होऊ देणार आहोत किमान दहा ते पंधरा मिनिट, म्हणजे आपल्या मशरूम मसाल्याला छान चव येईल. मी सांगते या पद्धतीने जर तुम्ही मशरूम मसाला केला तर खूप खूप सुंदर होईल, म्हणजे चवीला खूप छान लागेल. कारण मशरूम मसाल्याची चव म्हणजे आपण मशरूम कसे मॅरिनेट करतो यावर डिपेंड आहे. आता मशरूमच्या ग्रेव्हीसाठी आपल्याला काय काय लागतं ते बघूया. आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला टमॅटो, उभा चिरलेला कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर, बिर्याणी पुलाव मसाला, किचन किंग मसाला, धने, हळद, लाल तिखट, मीठ, तेल, बारीक चिरलेला कांदा, बटर.
भिजलेले काजू आणि मगजबी, म्हणजे आपली ग्रेव्ही घट्ट होते. आता आपण घेतली एक पॅन, पॅनमध्ये टाकले तेल. तेल तापलं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत उभा चिरलेला कांदा. तो छान परतून घ्यायचा आहे. तो परतला की त्यामध्ये टाकणार आहोत आलं आणि लसूण. आणि आता शेवटीला टाकायचा आहे टमॅटो आणि छान परतून घ्यायचं आहे. हा झाला ग्रेव्हीचा मसाला तयार. आता आपण याच पॅनमध्ये थोडं बटर टाकणार आहोत आणि मॅरिनेट करून ठेवलेले मशरूम फ्राय करायला टाकून द्यायचे अशा प्रकारे. आणि एकीकडे आता आपण कढई घेणार आहोत. कढईमध्ये ओतायचं आहे तेल. तेल तापलं की त्यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा. तो छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये टाकणार आहोत आपण मसाले, जे आपण मगाशी दाखवले ते सगळे एक एक चमचा. हे मसाले फ्राय होतात तोपर्यंत आपण हा मसाला बारीक वाटून घेतला आहे मिक्सरमध्ये, तोही यामध्ये टाकून छान हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. एकीकडे आपले मशरूम पण छान फ्राय झाले आहेत. आता ह्या मसाल्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडं बटर, म्हणजे आपल्या मसाल्याला छान चव येईल. थोडं टाकणार आहोत मीठ. आता वेळ झाली आहे मसाल्यामध्ये मशरूम टाकायची. अशा पद्धतीने मशरूम टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजीमध्ये गरम पाणी टाकून किमान दहा मिनिट बारीक गॅसवर उकळू द्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान तेल सुटतं. आता वरून आपण टाकणार आहोत कोथिंबीर आणि बटर. अशा पद्धतीने आपला बटर मशरूम मसाला तयार आहे. तुपात किंवा बटरमध्ये भाजलेला त्रिकोणी पराठा, जिरा राईस आणि बटर मशरूम मसाला खूप छान लागतो. नक्की करून बघा. Thank you.